सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या वतीनं नान्नज इथं सेंद्रिय शेती विषयक कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं.
पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या संकल्पनेतून सोलापूर ग्रामीण जिल्ह्यातील शेतकरी बांधवांकरता सेंद्रिय शेतीचा विकास करण्याकरता वेगवेगळ्या कार्यशाळेचं आयोजन करण्यात येत आहे. या अनुषंगानं चौदा जुलै रोजी सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या वतीनं मौजे नान्नज, तालुका उत्तर सोलापूर येथील ग्रामपंचायत कार्यालय इथं सेंद्रिय शेतीविषयक कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर कार्यशाळेकरता नान्नज आणि आजूबाजूच्या परिसरातील अडीचशे ते तीनशे शेतकरी उपस्थित होते. उपस्थित शेतकरी बांधवांना मंगळवेढा येथील कृषीभूषण पुरस्कार अंकुश पडवळे यांनी जमिनीचं आरोग्य आणि विषमुक्त सेंद्रिय शेती या विषयावर मार्गदर्शन केलं. पोलीस निरीक्षक सोलापूर तालुका पोलीस ठाणे राहुल देशपांडे यांनी कार्यशाळेच्या कार्यक्रमाची प्रस्तावना केली. रोजगार हमी परिषदेचे अध्यक्ष शहाजी पवार यांनी मार्गदर्शन केलं. कार्यशाळेच्या वेळेस कृषीभूषण पुरस्कार प्राप्त अंकुश पडवळे, दत्ता काळे, नागेश ननवरे यांचा पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे आणि शहाजी पवार यांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला.